Uh, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केंद्र व अली तालुका बीड आमच्या शाळेच्या वतीने पाचवी पाचवी शिष्यवृत्ती व सैनिक स्कूल साठी आयोजन केलं जात त्यासाठी आमच्या क्लासचे काही वैशिष्ट्य पहा दररोज तुम्हाला लाईव्ह लेक्चर पाहायला मिळतील त्यात सहभाग घ्या जेणेकरून तुमचा परफेक्ट तास अभ्यास होईल तुम्हाला सराव संच उपलब्ध करून दिले जातील रेकॉर्डेड स्वरूपात लेक्चर उपलब्ध करून दिले जातील ते अनलिमिटेड स्वरूपात असतील ते फेसबुक आणि युट्युब वरती पाहायला मिळतील तुम्हाला त्याच्या लिंक तुम्हाला ग्रुप मध्ये पाठवल्या जातील प्रत्येक घटकावर जास्तीत जास्त सराव टेस्ट तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील जेणेकरून तुमच्या सर्व घटकांचा सा परिपूर्ण अभ्यास होईल त्याचबरोबर सराव टेस्टचा निकाल कधीही पाहू शकता आपण आपले पालक आपले शिक्षकही निकाल पाहू शकतात त्याचे लिंकही तुम्हाला उपलब्ध करून दिला जातील त्याचबरोबर पीडीएफ डी स्वरूपात नोट्सही उपलब्ध करून दिल्या जातील जेणेकरून तुम्ही प्रिंट काढून तुम्ही अभ्यास करू शकता आणि आम्ही आयुष्य घेतो की पाचवी जवाहर नव्हय पाचवी शिष्यवृत्ती व स्कूलचा परिपूर्ण असा अभ्यासक्रम आमच्या क्लासेसच्या माध्यमातून होणार आहे विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारची क्लासेसची फी पाच हजार ते पंचवीस हजार पर्यंत आम्हाला अनुभव मिळाली पण आमच्या शाळेच्या वतीने हा सर्व अभ्यासक्रम आपणास फ्री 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 उपलब्ध करून दिला जातो फक्त त्यासाठी एवढंच करायचंय तुम्ही आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे शेअर करायचं आहे लाईक करायचं आहे त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे चला तर आजच्या लाईव्ह पाचवी जवाहर उदय विद्यालयातील मराठी विषयाची ताशिका आज आपण लाईव्ह लेक्चर आयोजित केला आहे आम्हाला आपल्याला सांगण्याचा आनंद होतो की आपल्याला दोनशे प्लस उतारे आमच्याकडून एफ स्वरूपात उपलब्ध करून दिले जातील दोनशे प्लस सराव टेस्ट आपल्याला भाषा विषयाच्या उतार्यावरील उपलब्ध करून दिल्या जातील प्रत्येक टेस्ट मध्ये एका उत्तरावर पाच प्रश्न असतील त्यांस बरोबर 100 प्लस लाइव तसेका तुमच्यासाठी आमच्या कोण भाषा विषयाचे आयोजन केले आहे चला तर मी सोमनाथ चोनवणे आपल्या उत्तरा क्रमांक 45 मध्ये आज आपलं सहर्ष स्वागत करतो विद्यार्थी मित्रांनो जास्तीत जास्त सहबान विनंदवा चला आ विद्यार्थी मित्रांनो आज आपण पाचवी जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयातील उत्तरांवर आधारित आहोत असनी क्रमांक 45 मधील प्रश्नांचं आयोजन केलं आहे आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या दोनशे प्लस उत्तरांचा अभ्यास करून व दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयातील वीस प्रश्नाचे पंचवीस गुण शंभर टक्के मिळते खात्री देतो तुम्हाला फक्त सराव टेस्ट दररोज दररोज सोडवत चला जेणेकरून तुमचा अभ्यास होईल एकाच वेळेस सर्व टेस्ट तुम्हाला उपलब्ध होतील पण सोडून सोडवणं शक्य होणार नाही रोजच्या रोज अभ्यास करत चला विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी उत्तरा क्रमांक पंचेचाळीस स्क्रीनवर पाठवला आहे तुमच्यासाठी एक मिनिटाचा अवधी देतो तो उत्तरा वाचा जेणेकरून या उत्तरावरचे सर्व प्रश्न तुम्हाला योग्य उत्तर देता येतील चला तर तुमच्यासाठी एक मिनिटाचा अवधी टाइम स्टार्ट वाचून झाल्यानंतर आय विल रीड किंवा माझं वाचून झालं असं टाईप करा जेणेकरून मला पुढं घेता येईल कृष्णाचं झालं पण कृष्णाला फास्ट झालं आता अभिनंदन कृष्णा तुझं वाचून झालं चला बाजू कोणाचं झालंय का वाचून का निश्चित टाका बघा बघा त्या मोबाईलच्या कर चला प्रशांत म्हणतोय चला साक्षी पण म्हणते वाचून झाले <coughs> साक्षी राहायला सफरी वस्तीवरच आहे का बाहेर राहायला पुढे सांग जेणेकरून मग तुझी गाठ घेता येईल एकदा मोबाईल मध्ये थोड्या सेटिंग करून द्यावा लागतील जेणेकरून तुला लाईव्ह तास करता येईल चला <coughs> विद्यार्थी मित्रांनो मी उत्तरा वाचून दाखवतो तुम्ही काळजीपूर्वक ऐका जेणेकरून या अवतारावर एकही प्रश्न आपला चुकणार नाही एकदम आहे पहा उतारा क्रमांक पंचाळीस अं मी वाचतोय लक्षपूर्वक ऐका उन्हाळा संपल्यावर पावसाळ्याची सुरुवात होते जून महिन्याच्या शेवटी पाऊस पडू लागतो जुलै आणि ऑगस्ट महिन्यात खूप पाऊस पडतो आकाशात काळे काळे ढग जमलेले असतात पावसामुळे लोकांना गर्मी पासून सुटका मिळते पावसाचा मौसम फारच आनंददायक असतो उन्हाळ्यामुळे मरगळलेली झाडे रोपे हिरवीगार तरतरीत दिसू लागतात जमिनीवर हिरवी चादर पसरल्यासारखे दिसते आकाशात केव्हा केव्हा इंद्रधनुष्य दिसते शेतकरी पेरणी करण्यासाठी शेताकडे निघून जातात सुकलेले तलाव तळे आणि नद्यामध्ये भरपूर पाणी भरूनही जाते चौकडे दृश्य फारच सुंदर वाटू लागते घराच्या जवळपास पाणी साचून देऊ नये त्यामुळे रोगराई रोखायला रो मदत होते पा पावसाळ्यावर आधारित असा आहे एकदम सोप अवतारा आहे आणि याच्यावर सर्व प्रश्न एकदम सोपे आहेत बा तुमच्यासाठी या अवतारातील पहिला प्रश्न एकदम सोपा प्रश्न पहिला जुलै आणि ऑगस्ट महिन्यात खूप पडतो पर्याय ए पाऊस पर्याय बी पर्याय सी थंडी आणि पर्याय डी यापैकी नाही पहा उत्तरे याला सुरुवात झाली एकदम सोप्पा प्रश्न त्याचा पर्याय ओम सोनवणे ए टाकतोय प्रशांत ए कृष्णा खाडे ए चला बाकीच्या उत्तर टाका चला साक्षी पण उत्तर देते साक्षी खाडे ए चला बाकीचे महेश महेशरी आरती प्रीती सोन लांबृता श्रावणी सगळ्यांनी उत्तर टाका आदित्य चला योग्य उत्तर दिलंय बा सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन हे उत्तर दिलेल्या सर्वांचं अभिनंदन पहा ओम सोनवणेला उत्तर पण सापडलंय पहा दुसऱ्या ओळी म्हणजे उत्तर आहे बघा जून जुलै जुलै आणि ऑगस्ट महिन्यात खूप पाऊस पडतो पहा निस्त त्याने जु, जुलै आणि ऑगस्ट शब्द उत्तरामध्ये सापडला की त्यांच्या शेजारी लगेच उत्तर सापडलं पा ओम सोनवणेला चला अभिनंदन होऊन चांगला अभ्यास करतोय तू आ, प्रश्न पहिला जून जुलै आणि ऑगस्ट महिन्यात खूप पाऊस पडतो याचं योग्य है, या आगे उत्तर आहे पर्याय ए पाऊस चला तुमच्यासाठी या उत्तरावरील दुसरा प्रश्न स्क्रीन वरती प्रश्न दुसरा सुकलेले तलाव तळे आणि नद्यामध्ये टिंबटिंब भरून जाते टिंबटिंबच्या जागी आपल्याला शब्द योग्य टाकायचा आहे उत्तरामध्ये एवढं सापडले की तुम्हाला उत्तर सापडणारे पा पर्याय ए थंडी पर्याय बी पाणी पर्याय सी रुद्र दृश्य आणि पर्याय डी सर्वच पहा टिंबाची जर ओळ असेल ना तर आशेची आशी ओळ आपल्याला उत्तरामध्ये लगेच दिसते आणि लगेच उत्तर शोधता येतं बा एकदम झटपट उत्तर शोधण्याची ओम ओमचं उत्तर आलं ओम सोनवणे बी प्रशांत सानप बी ओळ सापडली का तुम्हाला कोणत्या वेळी उत्तर आहे सृष्टी गंडाळ आताशी आली बघ सृष्टी एवढ्या वेळ पुढे गेली होती काय लोक चला सृष्टी ए उत्तर टाकते किती प्रश्न टाकते बाळा उत्तर कृष्णा दुसऱ्या प्रश्नाचं बी उत्तर देतोय सृष्टी माग पडली असेल तर पुढे हे दुसऱ्या प्रश्नाकडे पहिल्या प्रश्नाचं हे उत्तर बरोबर आहे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर टाक कुणाला सापडली का या प्रश्नाची उत्तराची सातवी बघा सातवी योग्य उत्तर आहे सृष्टी बाळा मागे पडलेली थोडी पुढे कट करून परत ला जॉईन हो म्हणजे तुला लाईव्ह हो तासशील जॉईन होशील तास कट करायचा परत आपल्या ग्रुप मध्ये जायचं लिंक वर जायचं जेणेकरून आपण लाईव्ह येतो परत ता प्रश्न दुसरा सुकलेले तलाव तळे आणि नद्यांमध्ये टिंबटिंब भरून येते पहा नद्यांमध्ये पाणी शब्द आहे बा पाणी खालून दुसरी ओळ बघा खालून दुसरी ओळ पाणी चला सगळ्यांचं उत्तर बरोबर आहे अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो चांगला अभ्यास चालू आहे प्रश्न दुसऱ्याचं योग्य उत्तर आहे बी पाणी चला तुमच्यासाठी प्रश्न तिसरा रोगराई कशामुळे पसरते आता थोडा विचार करायला होणारा प्रश्न आहे रोगराई कशामुळे पसरते याचा आपल्या बुद्धीला थोडा जोर लावून उत्तर द्यायचंय पर्याय थंडीमुळे पर्याय बी घराच्या आजूबाजूला पाणी साचल्यामुळे पर्यायशी घराच्या आजूबाजूला पाणी न साचल्यामुळे आणि पर्याय बी उन्हामुळे बी उत्तर देतोय कृष्णा खाडे बी प्रशांत सानद बी चला बाकीच्या उत्तर टाका सृष्टी उत्तर टाक साक्षी उत्तर टाक चला आदित्य श्रावणी सोनल आरती साक्षी पण बी उत्तर देते सृष्टिकंदा दुसरा प्रश्न टाकलाय नाही तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर टाक साक्षी तू मागे पडली साक्षी बेटा कट करून परत जॉईन हो जेणेकरून तुला लाईव्ह चला प्रश्न तिसरा रोगराई कशामुळे पसरते शेवट चिवळ बघा त्यामुळे बघा घराजवळ पाणी साचू नये त्यामुळे रोगराईला रोग त्या त्या रोखायला रोग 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 मदत होते म्हणजे शेवटच्या ओळखत याचं उत्तर होत प्रश्न तिसरा याच योग्य उत्तर आहे बी सर्वांचं उत्तर बरोबर आहे अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो उत्तरा काळजीपूर्वक वाचला काळजीपूर्वक ऐकला तर आपले उत्तर चुकत नाही चला सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर बरोबर आलंय सर्वांचे अभिनंदन बी उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन तुमच्यासाठी स्क्रीनवर चौथा प्रश्न एकदम सोप्पा प्रश्न चौथा उतार्यात उतार्यात ऋतू आलेला आहे कोणता ऋतू आलेला आहे पहा पर्याय उन्हाळा हिवाळा पर्याय बी उन्हाळा पावसाळा पर्याय सी हिवाळा पावसाळा आणि पर्याय डी यापैकी नाही गोंधळून जाऊ नका योग्य उत्तर टाका गडबड करू नका विचार करा कारण दोन ऋतूंचे नाव आले पावसाळा तर आलाय आपल्याला फिक्स आहे पण पावसाळ्यासोबत कोणता ऋतू आलाय उत्तरेमध्ये उल्लेख आलेला बा ओम सोनल ने बी उत्तर देतेय प्रशांत साने बी साक्षी बी उत्तर देते आरती प्रीती ए उत्तर पण किती व्या प्रश्नाचं समजमत नाही आरती प्रीती सोनल कृष्णा काडीचावते प्रश्नाचं बी उत्तर देतोय चला योग्य उत्तर सांगा कारण पावसला शब्द तर फिक्स आहे कारण जून जुलै मध्ये तर पावसाळ असतो परंतु त्या सोबत पंत असतो बरोबर प्रशांतचं उत्तर एकदम बरोबर आहे बा झाले बा उन्हामुळे मरगळलेली झाडे चौथ्या ओळीमध्ये पा उन्हामुळे मरगळली झाडे ऊन ऊन कोणत्या महिन्यात असतं रे कोणत्या ऋतू मध्ये असत उन्हाळ्यात मग याची योग्य जोडी काय येऊ शकते तर पर्याय क्रमांक बी पा प्रश्न चौथा उतारात उतारात ऋतू आलेले आहेत योग्य उत्तर आहे पार् प्रश्न चौथ्याच पर्याय क्रमांक बी उन्हाळा व पावसाळा सर्व विद्यार्थ्यांचा अभिनंदन चांगला अभ्यास चालू आहे तुमचा चला विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी या उत्तरावर शेवटचा प्रश्न उत्तरात आलेला याचा समानार्थी शब्द साली चा सा समानार्थी शब्द प्रश्न पाचवा पर्याय ए इंद्रधनुष्य पर्याय बी आकाश पर्याय सी पाणी आणि पर्याय डी शेतकरी आपल्या समानार्थी वृद्धार्थ शब्दाचा जर अभ्यास चांगला असेल तरच आपल्याला याचं उत्तर येणारे दुसऱ्याचं बघून टाईप करू नका ओम सोनवणे कृष्णा खळे कोण सी म्हणतोय प्रशांत पण सी म्हणतोय चला बाकीच्याने उत्तर टाका आरती प्रीती सोनाल श्रावणी आसावरी प्रशांत <coughs> सॉरी प्रशांतने उत्तर बाकी बाकीच्या उत्तर टाका चला भागवत महेश चला अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो चला साक्षी पण ए एव... साक्षी उत्तर देते इंद्रधनुष्य चालेल म्हणजे साक्षीचे समानार्थी शब्दाचं वाचन थोडं कमी वाटायला लागले पहा समानार्थी उर शब्द मनी वा प्रचार लिंग वचन याचा अभ्यास आपल्याला करावा लागणार आहे आपण पुढच्या तासिकेमध्ये याच्यावरही ताशिका घेणार आहोत चला विद्यार्थी मित्रांनो त्याच्याही ताशिका होणार आहेत जसं जसं आपला सिलेबस तयार होत जाईल माझ्याकडून तस तशा लाईव्ह तासिकाचं आयोजन केलं जाईल चला अं साक्षीचं उत्तर चुकलेलं आहे बाकी सर्वांचं उत्तर एकदम योग्य आहे प्रश्न पाचवा उत्तरात आलेला सालील या शब्दाचा समानार्थ शब्द पर्याय क्रमांक शी योग्य उत्तर पाणी पाणीचा समानार्थ शब्द सालील आहे चला विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे इथं उतरा क्रमांक पंचेचाळीस संपत आहे चला धन्यवाद आपण सहभाग नोंदवला Uh, आपली इतर शैक्षणिक जेणेकरून आपल्या शाळेच्या ग्रुपवर पाठवत चला इतर विद्यार्थी आपल्या व्हॉट्सअप ग्रुप मध्ये जॉईन होतील लाईव्ह शिकायचा आनंद घेतील चला बाय प्रशांत चला सगळ्यांना गुड नाईट चला धन्यवाद मित्रांनो इथं आपण उतारा क्रमांक